या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही टोमॅटोच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती खूप सारे असे भरगच्च टोमॅटो लागण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण टोमॅटोच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर असे टोमॅटो लागण्यासाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये टोमॅटोची झाडे लावणे आणि भरपूर अशी घरच्या घरीच ऑर्गॅनिक पद्धतीने टोमॅटो मिळवणे अतिशय सोपे आहे. या झाडाच्या वाढीसाठी भरपूर टोमॅटो लागण्यासाठी आपल्या घरातील वस्तूंचा वापर करून खत तयार करून दिले तरी देखील हे पुरेसे होते. मात्र जेव्हा तुम्ही कुंडीमध्ये हे झाड लावता तेव्हा हे रोपे लावण्यापूर्वी जी माती आहे ती चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. चांगल्या वाढीसाठी हे 60% साधी माती, 30% शेणखत किंवा गांडूळ खत, 10% ही मुरमाड माती, अशा प्रकारे माती व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये जर तुम्ही टोमॅटोचे झाड लावले तर झाड हे चांगले वाढते आणि भरपूर टोमॅटो लागतात. या झाडाला वाढीसाठी खते देण्याबरोबरच झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते, कारण सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच प्रकाश संश्लेषणाचे काम होते आणि आपल्या झाडाला हा अन्न पुरवठा होत असतो. त्यामुळे या झाडाला दिवसभर एक 5 ते 6 तास एवढे तरी भरपूर असे ऊन हे मिळायला हवे, नाहीतर झाड हे चांगले वाढत नाही. त्याचबरोबर झाडावरती कीड लागण्याचीही शक्यता असते. आता आपण भरपूर टोमॅटो येण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे दही आहे. जेव्हा आपण झाडांसाठी खत म्हणून दही, ताक यासारख्या वस्तूंचा वापर करतो तेव्हा ते थोडे जुने आंबट असे असावे, म्हणजे झाडाला चांगला असा हा फायदा होतो. दही हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक असतात ते झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहेत. याच्यामुळे झाडावरील जे फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढीच त्या झाडावरती फुले फळे ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत असतात. दहीचा वापर हा खत म्हणून केल्यामुळे झाडावरती भरपूर फुले फळे तर लागतातच, पण झाडावरील जी टोमॅटो आहेत त्यांचा आकार देखील हा मोठा होतो. टोमॅटोवरती एक वेगळी चमक येते. बऱ्याच वेळा आपण पाहतो झाडावरती जी टोमॅटो लागलेले असतात त्याच्यावरती काळे असे डाग आलेले तुम्हाला दिसून येतात, तर ते कॅल्शियमच्या कमीमुळे हे होत असते. त्यामुळे दहीचा वापर केला तर अशा प्रकारच्या समस्या ह्या येत नाहीत.
त्यानंतर टोमॅटोच्या झाडाच्या या कुंडीतील माती देखील दर 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून मोकळी करावी आणि माती हलवताना थोडी हलक्या हाताने हलवावी, कारण टोमॅटोच्या झाडाच्या ह्या ज्या मुळ्या आहेत त्या वरच्या बाजूला असतात आणि त्या तुटण्याचीही शक्यता असते. माती अशा प्रकारे हलवून मोकळी केल्यामुळे माती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. टोमॅटोच्या झाडाला पाणी देताना देखील हे प्रमाणशीर द्यावे. आता हिवाळ्यामध्ये तर जास्ती पाणी देण्याची आवश्यकता नसते, मात्र कुंडीमध्ये थोडा ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी मिळणे हे आवश्यक आहे, कारण कमी पाण्यामुळे जसे झाड सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाडाला ज्या मुळ्या आहेत त्या सडण्याची, खराब होण्याचीही शक्यता असते. आता आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे या केळीच्या सालीपासून तयार केलेली ही पावडर आहे. केळीच्या साली सुकवून अशा प्रकारची जी पावडर आहे ती तयार करता येते. केळीच्या सालीमध्ये झाडावरती भरपूर प्रमाणामध्ये फुले फळे लागण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची आवश्यकता असते, म्हणजे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत त्या केळीच्या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही टोमॅटोच्या झाडाला खत म्हणून केला तर झाडावरती भरपूर अशी फुले फळे लागण्यासाठी मदत होते. मात्र याचा वापर आपल्याला प्रमाणशीर तसेच महिन्यातून एकदाच हा करायचा आहे, सारखा वापर करायचा नाही. आता आपण जे दही वापरणार आहोत तर त्यासाठी 1 लिटर मी या ठिकाणी हे पाणी घेतलेले आहे आणि 1 लिटर पाण्यामध्ये फक्त 1 चमचा एवढाच आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे, जास्ती करायचा नाही. तर 1 लिटर पाण्यामध्ये अशा प्रकारे दही व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण ते झाडाला त्याचा वापर करणार आहोत. याचा वापर झाडाला करण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण दिलेली जी खते आहेत ती मातीमध्येही व्यवस्थित मिक्स होतात. टोमॅटोच्या झाडाला ज्या केळीच्या सालीची आपण पावडर तयार करून घेतलेली आहे ती एका झाडासाठी फक्त 1 चमचा एवढीच वापरायची आहे. अशा प्रकारे केळीच्या सालीची पावडर आणि तयार केलेले हे दह्यापासून जे पाणी आहे ते महिन्यातून एकदा तुम्ही टोमॅटोच्या झाडाला याचा खत म्हणून वापर केला तर तुम्ही पाहाल झाडाची चांगली वाढ होऊन झाड हे फुलांनी आणि टोमॅटोनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.